आता एवढा वेळ कोणाला परत टाइमपास करायला भेटेल? आपण लावून घेऊया. थांब ना, आता सगळेच घे ना.
आणि ही बॉक्स आहे ना खालती ठेवा.
बॉक्स खाली आडवा ठेवायला नाही, प्लास्टिकाची असू दे, प्लास्टिक सगळं असू दे, काढायची नाही.
हा याला कडक रे.
बारीक करा आपल्याला.
हे बघा, फक्त चहा पिणार, चहा पिण्यासाठी येतात टीमसाठी, कामा काय नाही.
हे दे पिन.
आणि हे बघा शायनिंग फक्त मारतात, काय काम काय मेन माणूस.
पिन लावायला येतात. कंट्रोल.
किती आहेत?
आता झालंय ना, लय मोठा झाला इश्यू, तो तसंच ठेवायचा.
आपण शिकवला नाही त्याला.
आपण गेल्यावर काय नाही बोलणार.
पाण्याची शिकवलं नाही त्याला.
काम झालं सगळं घेतो येड्या. आलो कशाला?
Thirty five.
खेळून बोललो कोणतरी टाकून ठेवलंय.
काय नाही टाकून ठेवला.
मग हे तीन आहेत, हे तीन आहेत, मग तो हे वाला नको.
अरे अर्धवट काम बोलते आणि बोलत नाही. झाडू पाहिजे, हे पाहिजे, नाही तो पुढं.
तिकडे खाली पण मारमध्ये.
नवीन गाव.
ते
किपर.
पाणी नाही आणलेला का? ही नाजूक मारा, नाजूक सी मार.
संकेत
हा काढ ना. काय काढू? लाईन मारा.
हे नीट मध्ये वाटतो.
हे पाठवू शकतो का कोणाला? बाईकनी हो.
शिलपाटा क्रॉस केला नव्हता तरी पण वीस मिनिटं लागतील.
जास्त लागतील शिलपट, आपण जाऊन दिव्यातच जातो.
शीळ फाटा काय कमी अंतर आहे का रे?
ट्रॅफिक भेटेल सकाळचं.
हा.
कुणाचा आणला?
विशालचं विशाल
कॅमेरेचा.
हवा आले नाही.
सुरुवात करत आहोत. तरी कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण एक अध्यक्ष म्हणून निवड करतो. तरी मी आमच्या रुखी सुपर किंग्सचे क्रिकेट टीमचे सन्माननीय अध्यक्ष श्री महेंद्र देवर निवाते यांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष श्री संदीप वसंत मांडवकर यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोष बाबूजी निवाते यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय चंद्रकांत पांडुरंग मांडवकर यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे सचिन बाळू मांडवकर यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. तसेच या रुखी सुपर किंग क्रिकेट टीम आयोजित गावदेव चषक दोन हजार पंचवीस आपल्या सर्व खेळाडू आणि आपल्या टीम मेंबरचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या रुखी सुपर किंग्स क्रिकेट टीमचे सन्माननीय सचिव स्वप्नील मांडवकर यांना सुद्धा स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय रितेश बारे यांना सुद्धा स्थानापन्न होण्याची विनंती करतो. तसेच विजय बारे यांना सुद्धा अतिथी कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री शंतनू शंकर मांडवकर यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आर्यन अरुण मांडवकर यांना सुद्धा अतिथी देव कक्षामध्ये स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
नारदाला घे. पण पहिला
यांचा यांचा नारा घेऊन आपण सुरुवात करूया.
फुलाचं दे गरे दोन फुला दे.
महादेव ठेवून देवाशी पीस आहे सत्य देव बाय माझी ऐशी हात जोडले सरणालय पदर पसरलाय बाय माझी अशी दोन हजार पंचवीस चा चषक ठेवलेला आहे बाय माझी रुक्की सुपर किंग. आणि ह्याच्यामध्ये बाय माझी अशी कुठेही चलचूक झाली असेल तर मान्य करून घ्या. आणि बाय माझी अशी तर खेळतील त्यांच्या पायांना कुणाला धक्का लावून देऊ नका, आला विघ्न दूर कर. आणि बाय माझे फुल नाही फुलाची पाकळी ठेवलेली आहे ती मान्य करून घे.
गावदेवी माते की गावदेवी माते की.
थोडा
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे आणि सर्व रुखी सुपर किंगचे पदाधिकारी यांना विनंती करतो की गणेशाचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून घ्यायचं आहे.
दिसत नाही माझ्या बाजूला ती.
खाली हे ठेव.
दगड
गणपती बाप्पा.
बारीक कर, बारका कर. हा तिकडचा आहे काय रे?
स्टम्पचं स्टम्पचं छोटे हा ते इथलंच आहे.
तुमचा आहे ना? आहेत ना?
महाराज गणपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिवछत्रपती संभाजी महाराज की जय. राजा शिवछत्रपती संभाजी महाराज की जय.
हा चल चल अगं बाय.
कारण तो बॉल नो जर इथे टप्पा पडला तर अंपायर नो कसा देईल? समजणारच नाही ना.
त्या एकूण बॉलिंग करणार का?
संकेत काय यार, नाव खराब होतो इथं. संकू तुझी चुकी काय ना, आखणार रेषा मग तेच बोलतोय.
तोच होता, त्याला बोललो नको बोलतो.
ही लाईन मारायला
बाय तू आहे काल काय पनवाती गाडा दे महादेव घेऊन देवाशी पीस आहे सत्य देव कुणाशी बाय माझ्या आईशी इथे बाय माझी स्पर्धा ठेवली बाय माझी आईशी तुझ्या नावाने इथे आम्ही फुल नाही फुलाची पाकळी ठेवली आहे ती बाय माझी आईशी मान्य करून घे.
दोन्ही संघाने खेळपट्टी क्रमांकावरती जा, एक नंबरवरती जायचं आहे.
सुपर किंग
दोन्ही संघाचे खेळाडू
बाय माझ्या आईशी हा तुझ्या सदनाला पदर पसरलाय. याच्यामध्ये बाय माझी अशी चूक झाली असेल तर बाय माझी अशी मान्य करून घे.
हो अर्धा अर्धा घ्या वाटू.
एक पेढ्यामध्ये चार जण हे करतो.
अरे हसू जरा काहीतरी. बरं झालं.
भाई, युट्यूबला लाईव्ह दिसते.
किती?
नाणेफेक करून घ्यायचं.
कुठं दाखव.
टेल.
कुठं आणलं रे याला?
विठ्ठल रत्न देगाव.
टीआरसीसी क्रिकेट संघ देगाव संघ हा सन्मान हर्षद निवाते आणि स्वप्नील धाडवे करतील.
नानू नानूची टीम आहे ती पण त्याची पोर.
कोण आहे?
त्याचप्रमाणे स्वप्नील मांडवकर करतील.
कोण आहे तू? दे ना, कोणी दे ना.
धन्यवाद. स्वप्नील धाडवे धाडवे. त्यानंतर या रुखी सुरेश कावनकर, जगदीश येलमकर आणि संतोष बाबर या सर्वांनी
दिसतं, सगळं दिसतं.
द्वितीय विजेत्याचा उपविजेता ठरलेला संघ अमर स्पोर्ट्स चोरवागरी संघाचे या द्वितीय चषकासाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन त्यांचं. आणि.
आम्ही मागून घेतो.
सर्व संघाचे रुखी सुपर किंग्स क्रिकेट टीमच्या वतीने आणि संपूर्ण या झालेल्या पर्वाच्या वतीने सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मी फिरवतो, थांब. बंद कर. फोटो काढ, फोटो काढ.
त्याचप्रमाणे शुभम मांडवकर अण्णा, त्याचप्रमाणे उत्कृष्ट असे पंच म्हणून काम केलेले आहे, त्यांचा सन्मान. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे हर्षद निवाते.
बाप्या ये बाप्या.
जाऊ दे, जाऊ दे, सोड.
काय आला? तू बाहेर खाल्ला नाही.
मी सन्माननीय कावणकर साहेबांना.